कथेच अनुसंधान गावबा कथा या ठिकाणी सांगतायत भगवान श्री रामचंद्र लक्ष्मणजी ला कथा सांगत होते आणि अशा प्रकारची कथा ऐकल्यानंतर लक्ष्मणच्या मनाला आनंद वाटला कथा रामायणी बदला आधीच रामायणाची कथाय त्याच्यामध्ये असणारे वाल्मीकृष्णने आफाट असणारा रामायणाचा ग्रंथ तयार केलेला आहे आणि ही जर रामायणाची कथा कानावरती पडली तर भोवदोषाच्या समुद्रा तरुण जाण्याचं सामर्थ्य या ग्रंथामध्ये आहे श्रीराम लक्ष्मण चर्चा करिता निशिणा प्रभातिरा सर्व द्रावणी आणि अशा प्रकारे लक्ष्मण जी सिद्धला सोडून आल्यानंतर पूर्ण रात्रभर रामचंद्र आणि लक्ष्मणाने एकमेकाबरोबर संवाद केला म्हणजे राजाने कसं वागावं हे असणाऱ्या दोन चार राजांच्या कथा रामचंद्र आणि लक्ष्मणाला सांगितल्या रात्र संपली सूर्य उगा उतरला आपलं विधीपूर्वक स्नान संध्या सगळं जी काही सकाळचा कार्यक्रम आहे ती सगळं उरकला आणि दोघे जण आपल्या असणारे सभेमध्ये येऊन बसले नमस्कार केला म्हणे स्वामी ऋषीचा उभा दर्शनात आणि रामचंद्र सकाळचा विधिक्रम उरकून आपल्या असणारे राजगादी बसलेले होते त्यावेळेस सुमंत सुमंत महाराज प्रधान भगवान श्री रामचंद्र आले नमस्कार सांगितला भगवंत बाहेर ऋषींचा माळा तुमच्या दर्शनासाठी आला यमुन, यमुना तिच्या तुमचे बेटीला घे दा धोरण सुमंत सांगू लागला यमुनाच्या तीरावर राहणारे असणारी ऋषी मंडळी आहेत भार्गव आहे तर असणारे सगळे ऋषी मंडळी तुमच्या भेटी साठी आलेले आहे बोली प्रधानाची माता काय बोलिला का कुस्त्या वेग भार्गवाच्या वनादि ऋषी रामचंद्राने ऐकलं रामचंद्राला आनंद वाटला सकाळ सकाळ सगळे असणारे महाराज मंडळी आलेले आहेत त्यांचं दर्शन होत आहे म्हणून सुमंतला सांगितलं जे जे ऋषी मंडळी आलेले आहेत त्यांना आतमध्ये पाठव्या सुमंत दडकरी विनंती ऋषी रामचंद्राची आज्ञा मिळाल्या बरोबर सुमंत भगवंताला नमस्कार केला पाठीमाग गेले असणारे दरवाजा मध्ये आले सगळ्या ऋषी मंडळींना सुमंत महाराज काय सांगतात सुमंत म्हणे ऋषी नाय सेबा होमंत त्या ऋषी बोलू लागला महाराज तुमचीच वाट रामचंद्र बघत बसलेली आहे तुमच्या दर्शनाची उठखा उत्कंठा रामचंद्राला लागलेले आहे तसं चकोर असणारे चंद्राचे पद्धतीने तुमची असणारी वाट भगवंत पाहू लागलेली आहे म्हणून असणारे महाराज मंडळी चला आत मध्ये रामचंद्र वाट पाहतात असं सुमंताने सांगितल्या बरोबरच सगळे ऋषी मंडळी भगवंताच्या पुढे आले

आणि रामचंद्र सांगू लागली ऋषी महाराज तुमच्या असणाऱ्या कृपा आशीर्वादाने आमचं सगळं सुखानं चाललेलं आहे मग कोणती कार्य मनामध्ये धरलेलं आहे कोणती आशा तुमच्या मनामध्ये आहे कोणत्या कामासाठी माझ्या बसे आले सांगायको श्रीराम वेळेमुळे आणि रामचंद्राचं बोलणं ऐकलं ऐकल्यानंतर रामचंद्राच्या समाधानासाठी पूजेसाठी पूर्ण असणाऱ्या कलशामध्ये पाणी भरलेलं आहे फळं आणलेले फुलं आणलेले तीळ आणलेलं आहे सगळं रामचंद्राला समर्पण केलं ऋषीची सर्वांगी कारण कार्या तुमच्या रामचंद्राने त्या ऋषींच प्रेम पाहिलं एवढ्या असणारा भगवंताची केली सगळ्या पूजेचा अंगीकार रामचंद्रांनी केला आणि पुन्हा तीच प्रश्न विचारला महाराज तुम्ही कशासाठी आले काय तुम्हाला अडचण आहे काय मनामध्ये इच्छा आहे सांगा मी तुमचा आज्ञा आणि सेवकांचा तुमच्या कार्याला घेता सूर्यला आणि रामचंद्र सांगते मी तुमचा आज्ञा झालाय तुम्ही जे जे सांगाल ते ती मला करावं लागते त्याच्यासाठीच माझा अवतार आहे सूर्यवंशामध्ये मी अवतार धारण केला मी तुमचा किंकर आहे तुमचा सेवक आहे असा ऋषी मंडळीला भगवंत बोलतात आणि ऐका ऋषी मंडळी ही सगळं असणार राज्य आणि माझं जीवन तुमच्या सेवेसाठी अर्फा आहे तुमच्याच सेवेला सगळं त्या ठिकाणी पूर्ण सेवेसाठीच आहे ही सगळं राज्यातलं काही फायदा असेल ते मागा माझं शरीर जीवन तरी मागितलं तरी द्यायला तयार आहे काय अडचण आली सांगा कोण उत्कंठ तू मला सांगा जी मी प्रवर्ते ना रामचंद्र बोलू लागले महाराज तुमच्या मनामध्ये काय इच्छा आहे एवढ्या लांबून येऊन राऊत येण्याचं काय कारण आहे मनामध्ये काय इच्छा आहे कोणी तुम्हाला त्रास दिला काय तुमच्या मनामध्ये मा जी असेल ती सांगा ती सगळं मी पुरवतो भगवंत बोलतात कोणी माझ्या धन्यधन तू सूर्यवंशी रामचंद्राचं बोलणं ऐकलं ऋषी मंडळीला आनंद वाटला सूर्यवंशाचं शिरो तुम्ही हात सूर्यवंशाचं मुकुट मणि आहात एवढंच नाही महादेवजी महादेवजी ज्याचं असणार ध्यान करतात महादेवाच्या रळयातली मूर्ती तुम्ही आहात ऋषी मंडळी सांगतात तुददय कोणी झाले आणि ऋषी मंडळी सांगू लागले रामचंद्र तुम्हाला बघितलं खूप समाधान वाटलं आम्हाला अंतकरणामध्ये आनंद वाटला चकोराला चंद्राचे दर्शन झाल्यानंतर समाधान भेटत तसं तुमच्या दर्शनान आज आम्हाला आनंद वाटला हो तृथ्वीपती नानापरीच्या भगवंत ह्या जगामध्ये असंख्य राजे आहे अफाट राजे पृथ्वी तलावरती पण सगळ्या राजांमध्ये तुम्ही शिरोरत्न आहात मुकुट म्हणे आहात सगळ्या पृथ्वी तळावर सगळ्या राजांची राजे छत्रपती तुम्ही आहात असं भगवंताला ऋषी मंडळी बोलतात तू त्रैलोक्याचा ऐश्वर ब्रह्मा तुझा आणि भगवंता तुम्ही त्रैलोक्याचे ईश्वर फक्त पृथ्वी तलावरचे नाही तर स्वर्ग मृत्यू पाताळ तिन्ही लोकांचे राजे तुम्ही आहे त्रैलोक्य राजा श्री रघुनाथ असे असणारे तुम्ही आज ब्रह्मदेव सुद्धा तुमचा मुलगा आहे एवढंच नाही तर इंद्र चंद्र सूर्य वरून सगळे जण तुमच्या आज्ञेमध्ये आहेत ऋषी मंडळी सांगतात भगवंता तुम्ही असणाऱ्या सृष्टीचा भार उतरवण्यासाठी आणि सृष्टीच्या उद्धारासाठी तुम्ही अवतार धरलेला आहे ते श्रथाचा मुलगा म्हणून सूर्यवंशामध्ये अवतरित झाला आणि सगळ्या असणाऱ्या राक्षसांचा अंत तुम्ही केला तर ऋषी मंडळी सांगता हे ते कार्य ऋषीचे कार्या भगवंत आमच्या अडचण निरसन करण्याचं चा। करचाल याच्यामध्ये चा। काय शंका आहे अ मोठमोठ्या राक्षसांना मारणारे एवढ्या त्रैलवाक्याचे राजे तुम्ही आहेत आमच्या शंकेच आम्हाला जे संकट आलंय त्याचं निरसन तुम्ही करता पण तुम्ही राजे आहात आणि तुम्हाला पूर्ण अधिकार आहे ऋषीवरच संकट घालवण्याचं असं ऋषी मंडळी बोलतात ऋषी म्हणजे त्यावेळेस ऋषी म्हणतात भगवंता आधी विचार करायचं कशासाठी आला काय पाहिजे आले आले डायरेक्टच विचार मीचर। आधी विचारून घ्या त्यांचं म्हणणं काय आहे ते कोणत्या कामासाठी आलेले आहेत हे आधी माहिती करून घ्या पुन्हा त्याच्यावरती कार्य करा असे ऋषी मंडळी बोलतात आणि राजानं आदेशामध्ये कोणताही शब्द कुणालाही द्यायचा नसतो आधी सगळे असणारी स्थितीची माहिती यायची असते तुमच्याकडे एखादा असणार काम मागण्यासाठी याच्या तर ते याच्या मनात काय आधी बघायचं डायरेक्ट इच्छा पूर्ण करतो काय मागायची ते माग असं म्हणायचं नाही तुम्ही राजे आहात आम्ही तुमच्या पशी आलो तुम्ही डायरेक्ट सांगितलं काय तुम्हाला फायदे ती मागा काय इच्छा आहे सांगा अरे आमचं तालियक काय आहे आमच्या मनामध्ये काय आहे आधी जाणून घ्या तुम्ही राजे आहात म्हणून राजनीतीचा थोडासा कार्य तुम्हाला सांगितलं असं ऋषी मंडळी बोलतात ऋषी भार्गव मुनी भार्गव नावाचे असणारे ऋषी सर्व ऋषी मध्ये श्रेष्ठ होते जे यमुना ती राहून मध्ये आलेले होते त्याच्यामध्ये भार्गवजी होते आणि त्यांनी येण्याचं कारण सांगितलं कशामुळे आम्ही झालो आम्हाला काय का अडचण आहे त्याची माहिती भार्गव ऋषी सांगू लागले आणि ते असणारे ऋषी सांगू लागले पूर्वी कृतयुगामध्ये आता त्रेतायुग चालू आहे कृतयुगामध्ये गोळ पुत्र त्याच नाव असणार मधु आणि तो मधु नावाचा दैत्य होऊन गेला पृथ्वीवरी वीर संपन्न दृष्टासंहार

होता तो अतिशय धर्मिष्ठ होता आणि त्यानं महादेवाची आराधना केली महादेवाची भक्ती केली भक्तीवरती महादेव जी प्रसन्न झाले आणि अद्भुत अद्भूत वर्धान दिला आणि आपल्या हातामध्ये जो त्रिशूळ आहे अतिशय सामर्थ्यमंत शूळ आहे महादेवानी आणि तो आपल्या हातामधला जो शूळ आहे अतिशय सामर्थ्यवान तो शूळ त्या मधूला अर्पण केला मधु तुझी उत्तम भक्ती आणि सर्व जीवांची प्रिय निश्चित प्रसाद महादेवाने सांगितलं मधु तुम्ही असणारे अतिशय धर्मिष्ठ हात खूप माझी भक्ती केलेली आहे त्या भक्तीच्या बाळावर तुम्ही प्रसन्न झालो म्हणून मी माझ्या इच्छेनं तो मला माझ्या हातातलं शूळ अर्पण केला तोपर्यंत शूळ जेव्हा महादेवानी सांगितलं ही शूळ तुला कशासाठी दिलाय कि तू धर्मानं वागतोय सगळे असणारे भूतिम प्रेम करतोय सर्वांना सफळतोय म्हणून जो पर्यंत तू धर्मानं वागणार तोपर्यंत जेव्हा तू अधर्माला सुरुवात करशील तुझ्यापासून काही ब्राह्मणाला त्रास होईल तेव्हाही शू तुझ्यापासून आपापल्या निरस्थानाला निघून जाईल तुझ्या निश्चिती जेव्हा तुझी मधु असणारा शू तुझ्या पशी राहील जोपर्यंत ह्या शूळानं तू दैत्याचा वध करशील साधू जणांचं रक्षण करतील तोपर्यंत शूळ तुझ्या पशी राहील पण जेव्हा तुझं असणारी डोक्यामधली मती फिरल तुझे विचार बदलतील तुझ्या मनामध्ये वाईट विचार येतील आणि तो आधार मानव असेल तेव्हा हीच शूळ तुझा घात करेल

हे असणारे भगवंता तुम्ही कसाही त्रिपूर नावाच्या राक्षसाला मारणारे आहात कामाचा अंत करणारे नंदीवरती आरूढ होणारे तीन डोळ्याचे असणारे महादेवजी तुम्हाला नमस्कार मधुची स्तुती आहे कोणी अशा प्रकारची स्तुती केली कोणी असणाऱ्या मधून भगवंत महादेवाची

लगेच असणाऱ्या महादेवानी प्रसन्न होऊन सांगितलं तुझी इच्छा पूर्ण होईल तू माझी भक्ती केलेली आहे त्याचं फळ तुला मिळेल तुझ्या नंतर असं महादेवजी बोलतात पुढील जाण असा कधी झाला अशा प्रकारचं वरदान मधुला भेटलं भेटल्यानंतर ना मधुला आनंद वाटला आणि इथपर्यंतची कथा ही असणाऱ्या मधूची घडलेली होती याच्या पुढे त्या असणाऱ्या मधूच काय झालं ती कथा भार्गव नावाचे ऋषी रामचंद्राला ना सभेमध्ये सांगतात विश्वास विश्वास दुहिता दु, निश्चिती सुंदर गुणवंत्रता आणि रामचंद्राला सांगू लागली आई का हे असणारे मधू आणि त्या मधूची बायको कुंभनशी होती ही कुंभनशी रावणाची मावस बहीण आहे आणि ही असणाऱ्या कुंभनशीला ह्या मधून पळवलेलं होतं जेव्हा पळवले नव्हत त्यावेळेस ते असणाऱ्या कुंभिनीशी कशी कुणी नव्हतं रावण त्रैलोक्याचा विजय करण्यासाठी गेलेला होता इंद्रित निकुंभळ्याच्या ठिकाणी यज्ञ करत होता कुंभकर्ण झोपलेला होता विभीषण पाण्यामध्ये तपश्चर्या करत होता तेव्हा ही मधु तिथं गेला लंकेमध्ये त्या कुंभिनीशी पळवून आणलं आणि त्याच कुंभिनीशीचा मुलगा पुढे तेजा उदरी लवणासुरा जन्मला मधु आणि कुंभनेशीचा मुलगाही लवणासुर आहे म्हणजे रावणाचा मावस बहिणीचा हा वर्ग आहे रावण कोण मामा अशा पद्धतीने आहे ते रावणाच्या बहिणीचा कुंभनिशीचा मुलगा लवणासुर आणि मधु मधूच्या पोटाला त्या कुंभनेशीच्या पोटाला जन्माला आला पण नाव त्याचं लवणासुर होत आणि वाईट कर्म तू जन्माला पासून करायला लागला दुराचाराने वागायला लागला परत काय झालं आणि मधुचा मधुला खूप दुःख वाटला आपण एवढ्या धर्मानं वागलो आज पर्यंत आणि महादेवाची भक्ती केली गाई गो ब्राह्मणाचं रक्षण केलंय आणि हसलं पोरग निघाले लवकरात लवकर मरून जाव काय करायचंय असा असणार वाईट पुकर वागणार पूर्व जन्माला आलं त्याच दुःख मधुला वाटू लागलं तू विचार घेऊन ध्यान लावून सुराला मधून सांगितलं हे बघ तू माझ्यापाशी राहू नको ही शूळ घे तुझ्यावर राहील राहील कारण महादेवाने सांगितलं हे जर हा वागला तर शूळ त्याचाच घात करेल त्याच्यामुळे ते ही शूळ घे आणि वरुणाच्या ठिकाणी निघून जा हे तर माझ्यापाशी राहू नको असं मधून लवणा सांगितलं म्हणून जाता जाता सांगितलं पर एक महत्वाचं सांगतो म्हणजे महादेवाचं शूळ आहे ह्या शूळानं तू त्रैलोक्यावर असल्यावर तुझ्या संघ कुणी जिंकू शकत नाही पण जाता जाता एक सांगतो ऋषी मंडळीला गाई ब्राह्मणाला आणि जे काय असणारे साधू सज्ज आहेत त्यांना त्रास देऊ नको त्याने वचन बापाचा ऐकलं तोंडावर भय म्हणला जाऊ दे म्हणले तुम्ही म्हणताल तस आणि पुन्हा काय असणाऱ्या मधू पासून पुढे आला की पुन्हा जी त्याच्या मनामध्ये होत त्यांना तीच करायला सुरुवात केली महाराज मंडळी ऋषी मंडळी बघितले त्यांना त्या सुराने मारायला त्रास द्यायला लावणा सुरांना सुरुवात केली रामा आमचं येण्याचं कारण हे आहे ती असणारा मधुचा पोरगा लवणासुर आहे महादेवाचा सुर सुरू त्याच्या आहे म्हणून तो कोणालाही ऐकत नाही त्यानं आम्हाला त्रास दिलेला आहे त्याच्या त्रासाला आम्ही घाबरलेलो आहे खूप त्रास त्यानं दिलेला आहे म्हणून त्यांच्यापासून जीव वाचवण्यासाठी तुमच्या पाशी आलेला आहे तुमच्या शिवाय त्या लवणासुराला कोणीच मारणार नाही असा ऋषी मंडळी सांगतात आणि पृथ्वीपती त्यांच्या न जाय श्री रघुपती बहिणी भगवंत पृथ्वी तलावरती अनेक राजा आहेत पण एकाही हा हातावना सुरू मरणार नाही कारण महादेवाचं वरदान आहे जोपर्यंत शूळ हातामध्ये आहे तो पर्यंत त्याला मरण येणार नाही मग अशा पद्धतीचा शूल तू सतत घेऊनच फिरतोय त्यामुळे लग्या कोणीच राजा त्याला मारू शकत नाही तुमच्याकडे ते सामर्थ्य आहे म्हणून तुम्हाला शरण आर ऋषी मंडळी बोलतात साधुराचारी तूला पुढे भगवंत रावणाचा रावणाच्या बळापुढे लावणासूर काय आहे तुमच्याशिवाय अन्यत्र ही लवणासुर कुणालाच मरत नाही असं ऋषी मंडळी बोलतात एका शरणा पुढे सपरिवारी जाईला शत्रुना सावधान खरं तर करते गाऊबा ार्दन स्वामीना एकनाथ महाराजांना शरण जाऊन सांगतात आता पुढे असणारे शत्रुघ्न चे त्या लवणासुरा मधुपुरीला जातील लवणासुराचा ला। कसा अंतर करतील कथा लक्षपूर्वक ऐका श्रीलावरा i'm